तुम्ही नरकातल्या स्वर्गची प्रत पाठवली, त्यानंतर आता तुम्ही एकनाथ शिंदेंनाही ही प्रत पाठवली आहे आणि जसं Raj Thackeray आणि फडणवीसांना तुम्ही पत्र लिहिलं तसंच तुम्ही एकनाथ शिंदेंनाही पत्र लिहिलं आहे आणि त्यात तुम्ही असं म्हणतात की ईडी प्र अटकेच्या प्रवासातील अनेक घटनांचे आपण साक्षीदार नक्कीच आहात आणि त्यात तुम्ही असंही म्हणतात की ईडी, सीबीआय वगैरे भाजप पुरस्कृत तपास यंत्रणांच्या मनमानीस भीक न घालता स्वाभिमान टिकवता येतो हे पुस्तकातून सांगण्याचा माझा प्रयत्न आपणास नक्कीच आवडेल.
हो, नक्कीच. पुस्तकाचं प्रयोजनच त्यासाठी आहे की ह्या ज्या भाजपा पुरस्कृत तपास यंत्रणा आहेत, ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये प्रचंड दहशतवाद, दबाव अशा प्रकारचं काम करून नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाला मदत होईल अशा पद्धतीनं कारवाया केल्या. सर्वाधिक नव्हे तर शंभर टक्के कारवाया या भाजपा विरोधकांवर करून त्या त्यांच्या मदतीनं भाजपनं विरोधकांचे पक्ष फोडले, आमदार खासदार फोडले, सरकारं पाडली. तरीही या देशामध्ये असे काही लोक आहेत आमच्यासारखे
जाऊ दे त्याला इकडे.
जे या दहशतीला बळी पडले नाहीत आणि स्वाभिमानानं तेव्हाही जगले आणि आजही जगतात आणि आम्ही निष्ठेने आमच्या पक्षाबरोबर आहेत. अशा पद्धतीनं संघर्ष करून सुद्धा आपल्याला उभं राहता येतं. हाच आहे जुलमी राज्यव्यवस्था जी असते ती जुलमी राज्यव्यवस्था आपली सत्ता टिकवण्यासाठी आपल्या समोरचं आव्हान हे लोकशाही मार्गानं जेव्हा संपवता येत नाही तेव्हा सत्तेचा आणि यंत्रणांचा गैरवापर करून आपल्या विरोधकांना खतम करते आणि त्यासाठी E D, C B I, income tax, police यांचं राज्य निर्माण करते. त्यांना घाबरून काही लोक पळून जातात, पण काही लोक हा दबाव स्वीकारत नाहीत आणि त्यातूनच हे पुस्तक निर्माण झालं. हे पुस्तक वाचावं, हे पुस्तक Devendra Fadnavis यांनी वाचावं. त्यांनी यासाठी वाचावं की त्यांनी यंत्रणांचा गैरवापर केला. ही जुलमी राज्यव्यवस्थेचे ते सूत्रधार आहे. नरेंद्र मोदी सूत्रधार आहे, अमित शहा या जुलमी राज्यव्यवस्थेचे सूत्रधार आहेत. त्यांनी सुद्धा हे पुस्तक वाचलं पाहिजे. त्यानंतर एकनाथ शिंदेने पुस्तक वाचलं पाहिजे.
वाचायलाच पाहिजे पुस्तक त्यांनी. जर त्यांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर त्यांनी शांतपणे त्या पुस्तकाचा गाभा समजून घेतला पाहिजे. आणि बराच काळ ते आमचे सहकारी होते, विशेषतः जेव्हा त्यांच्या त्यांचा जो मार्ग निर्माण झाला भाजपात पळून जाण्याचा, त्याच्या आधी आणि साधारण त्या काळामध्ये ते माझ्याबरोबर होतेच आणि माझ्या बाबतीत काय चाललं याची त्यांना पूर्ण कल्पना होती. त्याच्यामुळे त्यांच्या पत्रात मी लिहिलं आहे की तुम्ही या सगळ्या अनेक घटनांचे या प्रवासातले साक्षीदार आहात, म्हणून ते पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब, एका घटनेचा तुम्ही त्या पत्रात उल्लेख केलेला आहे की ज्या एकनाथ शिंदेंनी तुम्हाला अटकेपूर्वी फोन केला होता आणि ते असं म्हणाले होते की मी वर बोलून घेऊ का, आणि तुम्ही नकार दिला होता. तुम्ही म्हणालात घटनांचे ते साक्षीदार राहिलेले आहेत. अशा काय घटना आहेत ज्या ईडी अटकेवेळी आणि ईडी ईडी अटकेआधी?
त्यासाठी मला त्यासाठी मला त्यासाठी मला अनेक गोपनीय गोष्टींचा करावा लागेल आणि ते नैतिकतेला धरून नाही, स्वतंत्र पुस्तकाचे विषय आहे ते. आणि ज्या गोष्टी गोपनीय आहेत असं आपण मानतो त्याच्यावरती प्रकाश टाकणं, लिहिणं, बोलणं हे नैतिकतेला धरून नाही. आपण विश्वासाने जेव्हा काही गोष्टी चर्चा करतो किंवा आपल्याला कोणी काही सांगतं आणि ते आपण नंतर आपल्या प्रसिद्धीसाठी गैरवापर करणं, पुस्तक रूपानं असेल, भाषणांच्या रूपानं असेल, खळबळ किंवा सनसनाटे माजवण्यासाठी, मला ते पटत नाही.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही असं म्हणालात की हे पुस्तक फडणवीस, हे पुस्तक अमित शहांनी वाचलं पाहिजे, नरेंद्र मोदींनी वाचलं पाहिजे. आता तुम्ही म्हणतात की एकनाथ शिंदेंनी वाचलं पाहिजे, पण एक प्रत तुम्ही राज ठाकरेंनाही पाठवलेली आहे. राज ठाकरेंनी हे पुस्तक का वाचलं पाहिजे?
Raj Thackeray उत्तम वाचक आहेत. Raj Thackeray उत्तम वाचक आहेत. स्वतः Raj Thackeray यांच्यावर किंवा त्यांच्या सहकाऱ्यांवर सुद्धा ईडी, सीबीआय या तपास यंत्रणांचा फास आवळलेला होता, त्यातून ते बाहेर पडले. केणी प्रकरणात सीबीआयनं त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला होता, तुम्हाला माहीत असेल, एक प्रकरण घडलं होतं. आता काही व्यवहारासंदर्भात ईडीनं त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना. त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं. ज्यांना जे कधी काळी ईडीच्या सहवासात आले, जे कधी काळी ईडीला घाबरून काही निर्णय घेतले, शरण गेले किंवा जे ताटमानेने उभे राहिले, त्या प्रत्येकासाठी हे पुस्तक.
राऊतसाहेब, आणखी महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक विषय आहे. Devendra Fadnavis यांनी परवा एक्सप्रेस अड्ड्याला दिलेली मुलाखत अनेक अर्थानं गाजते, ज्यात शरद पवारांचं कौतुक होतं, उद्धव ठाकरेंवर टीका होती वगैरे वगैरे. पण त्यातला मुद्दा आहे की त्यांनी आपल्या दोन सहकारीतच एक विधान केलेलं आहे की अजित पवार आणि Eknath Shinde हे संवादात कच्चे आहेत असं त्यांनी म्हटलं.
एन सी देवे आ मध्ये आड हे जर बोलले असते तर बरं झालं असतं.
असं कोण म्हणताय?
त्यांच्या
बघा, असं आहे की ते आणि Devendra Fadnavis ते ज्याला तुम्ही कम्युनिकेशन गॅप म्हणता ती तर आहेच. Eknath Shinde आता अशा परिस्थितीमध्ये Eknath Shinde हे एका स्वतंत्र बेटावर उभे आहेत, फार दुसऱ्या टोकाला आहेत आणि मिस्टर Devendra Fadnavis एका ठिकाणी, तरी ती महायुती आहे, तरी ती महायुती आहे. पण एकनाथ शिंदे यांचा संवाद उद्धव ठाकरेंच्या आमच्याबरोबर त्यांचा संवाद फार चांगला होता. ते कोमात का गेले याचा तपास Devendra Fadnavis. संवाद क्षमता का संपली? अजित पवार हे उद्धव ठाकरे यांच्या उपमुख्यमंत्री असताना सगळ्यात उत्तम संवाद त्यांचा उद्धव ठाकरे साहेबांशी होता. मग आता मध्ये मिठाचा खडा का पडतोय त्यांच्या सरकारमध्ये? याचा अर्थ सगळं आलबेल नाही, सगळं व्यवस्थित नाही, जे दिसतंय ते सगळं बरोबरच आहे किंवा एका दहशतीपोटी आहे, भीतीपोटी आहे, एकत्र राहिलेले आहेत ते आपल्यावर कारवाई होऊ नये, ईडीची फाईल उघडू नये म्हणून सगळे एकत्र आहे. बाकी
तर दोन प्रश्न. एक तर राज्यामध्ये हुंडाबळी आणि महिलांच्या अत्याचारांची संख्या वाढलेली आहे, तरी देखील राज्य महिला आयोगावर ज्या प्रत्येक विभागवार ज्या नियुक्त्या व्हायला हव्यात महिलांच्या, महिला सदस्यांच्या, त्या झालेल्याच नाही. त्याच्यामुळे उपलब्ध नाही आहेत महिलांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी.
लक्षात घ्या की महिला आयोग मग तो राज्याचा असेल किंवा राष्ट्रीय असेल, महिला आयोग अध्यक्षपदी आणि त्यांच्या सदस्यपदी नॉन व्यक्ती असायला पाहिजे. महिला राजकीय नेमणूक करत असेल तर महिला मिळणार तीच आहे आणि राज्यात सुद्धा राजकीय व्यक्ती आहे. राज्य म्हणजे महिला आर्थिक विकास महामंडळ हे घटनात्मक पद आहे आणि त्याच्यामुळे या राज्यातल्या देशातल्या महिलांवरच्या अत्याचारांना, अन्यायाला वाचा फुटते. पण आम्ही त्याला काय करतो की नेत्याच्या जवळच्या महिलेला आपण त्या पदावर बसवतो, राजकीय आणि देतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे. नॉन पॉलिटिकल व्यक्ती पाहिजे त्या पदावर, या व्यक्ती महिला त्या पदावर पाहिजे आणि सदस्य सुद्धा तसेच पाहिजे.
तर दुसरा एक प्रश्न सर, मुंबई महापालिका संदर्भातला की चौदा हजार कोटींचे येणं बाकी आहे मुंबई महापालिकेला बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर्स, म्हणजे बडे बडे धनाढ्य बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याकडून अजूनही ते चौदा हजार कोटी महापालिकेने वसूलच केले नाही. मात्र इथं जे आपल्या सामान्य लोक.
हजार टक्के नक्कीच निवडणुकीसाठी मागच्या दारांना वसूल केले असते. ठेकेदारांचं आहे आणि मुंबईत ठेकेदारांचं राज्य सुरू आहे, त्याच्यामुळे उद्या चौदा हजार कोटी माफ झाले आणि त्या बदल्यात पाच दहा हजार कोटी कोणाच्या निवडणूक फंडात गेले किंवा नगरसेवक विकत आश्चर्य वाटणार नाही.
राऊत साहेब, भाजप नेते आता असं अशी भाषा किंवा अशी भूमिका व्यक्त करू लागली आहे, या असतील चंद्रशेखर बावनकुळे असतील, ते असं म्हणतात की अपवादात्मक ठिकाणी झाली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढ आणि मग स्वबळावर महापालिका निवडणुका लढण्याचे संकेत भाजप.
सर, आपने अपनी किताब
ठीक आहे, त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र यावं किंवा स्वबळावर लढावा हा त्यांचा प्रश्न आहे. तयारीला लागलेलो आहोत,
सर सर आपने किताब लिखा है सर,
राऊत साहेब, राऊत साहेब, एक मुद्दा शरद पवारांच्या बाबतीतला प्रश्न आहे.
मोदी जी ने ममता बनर्जी
सर आपने अपनी किताब लिखा है और जो आपने मिला है देवेंद्र फडणवीस और राज ठाकरे.
काल जो तुम्ही विषय उपस्थित केला, आज म्हणजे शरद पवारांचं जे कौतुक Devendra Fadnavis यांनी मुलाखत घेतलेलं आहे, त्यावर एनसीपीतून याही प्रतिक्रिया उमटत आहेत की आभार देवेंद्रजी, म्हणूनच आम्हाला शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत. फडणवीसांचंही कौतुक किंवा अभिनंदन केलं जातं एनसीपी शरद पवार गटात.
करू द्या ना. शरद मोठे आहेत, Devendra Fadnavis असतील, शिंदे असतील, त्यांच्या कौतुकाने का पवार मोठे होत नाहीत, ते मोठेच आहेत, ते ते मोठेच आहेत, पहाड आहेत, सह्याद्री आहे असं आपण म्हटल्यावरती देवेंद्र कौतुक करतायत किंवा अजून कोणी कौतुक करत, त्याच्यामुळे त्यांचं मोठेपण किंवा त्यांची उंची वाढत नाही ना. ते टोलेजंग व्यक्तिमत्वच आहे. ठीक आहे, बोलू द्या.
नाही, पण मग
सर, मोदी जी ने कहा है ममता बनर्जी की सरकार एक निर्धन सरकार है।
राऊत साहेब, एकच आहे की दोन काँग्रेस दोन एनसीपीचं विलिनीकरण होणार असं जेव्हा
सर, मोदी जी ने कहा है कि ममता बनर्जी सर
सर, आपने किताब लिखा है.
म्हटलं जातं तेव्हा अजित पवार गटातून जी माहिती मिळते आहे की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या एकत्रीकरणाला विरोध आहे असं म्हटलं जातं आहे की समजा जर दोन काँग्रेस एक एनसीपी एकत्र आल्या तर तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची संधी किंवा महत्व कमी होऊ शकतं, एकत्रीकरणाला विरोध होतो.
असं आहे की ह्याच्यामध्ये विरोधाभास कसा आहे बघा. आजही ते शरद पवार आमचे नेते आहेत असं सांगतात, पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात, आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात, आपण एकत्र या असंही म्हणतात, आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही. तेव्हा ते म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपले दुकान चालायचं.
सर
जो तो आपापला राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो. प्रफुल्ल पटेल हे काय महान नेते नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. त्या आता तटकरे आहेत, अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे. पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे. तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे. केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येक जण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला करणार तसे आहे. चला देखिए,
सर, आपने किताब लिखा है, आपने Devendra Fadnavis, Eknath Shinde और वहीं सर आपने उनको भी ये क्या
सर, मोदी जी ने ये कहा है कि बंगाल सरकार जो है निर्मम सरकार है, वही BJP के वरिष्ठ वरिष्ठ नेता ऑपरेशन बंगाल देखेंगे सर.
देखिए उसका जवाब ममता दीदी ने ऑपरेशन सिंदूर की राजनीति देश के प्रधानमंत्री हर राज्य में जाकर कर रहे हैं. या मिलिट्री उसका श्रेय लेने की उसमें पटना में, मुंबई में और बंगाल में जाएंगे, जाइए. सिंदूर चैलेंज नाव ले लो. सिंदूर एक है नहीं दे मान भरा जाता तो उसका रहता है. भाजपा के कार्यकर्ता को सिंदूर लेके महिलाओं के आप को घर में जाइए.
सर, मोदी जी दो दिन के दौरे नहीं ले रहे, उसको वक्त नहीं.
अब फिर एक बार लीडरशिप में फिर एक बार हम दे रहे हैं.
कहा है कि अभी तक वही BJP लगातार कांग्रेस को ही टारगेट कर रही है.
आतंकवादी तो शायद में प्रवेश इसलिए है पहलगाम वाले वो इसलिए पकड़ने जाते कि शायद आपको BJP वो छोड़ छह में भूल जाइए,
तो वहीं आप Devendra Fadnavis, Eknath Shinde को सेंड करी, कैसे देखते हैं?
अगर सर, आपने कहा है कि आप अमित शाह और मोदी जी को।
किताब दे दूंगा. और हिंदी में जो किताब आ रही है तो अमित शाह जी को भी किताब पढ़नी चाहिए कि किस प्रकार से यंत्रणा का दुरुपयोग आपकी लीडरशिप में हो रहा है और फिर भी हमारे जैसे लोग डट कर खड़े हैं. बहुत लोग मोदी महाराष्ट्र.
हमारे Raj Thackeray जी पन्नास लोक सुरत राजनीति प्रेरणा लेनी है कहाँ है?
मराठीत प्रश्न आहे की लोकनियुक्तीची आता शिवसेनेच्या आहेत का?
आणि त्यावर खुलासा की मी महाराष्ट्र त्यांच्याशी आता नेता.
त्यांनी.